पक्ष जरी नवीन असला तरी अ, अ, कार्यकर्त्यांचा ओघ इतका आहे की एकेका एकेका जागेवरती तीन तीन चार चार उमेदवार जे आहेत ते इच्छुक होते आणि त्याच्यामुळे त्यातून स्क्रीनिंग करून जे ताकदवार उमेदवार जे आहेत त्यांचा सिलेक्शन जे आहे ते आज काही अ, अ, जवळपास नऊ उमेदवार जे आहेत ते आज आम्ही फायनल केलेले आहेत. आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पाहायला गेलं तर prakash ambedkar जे आहेत त्यांच्यासोबत आमची अ, आमच्या पक्षाची युती करण्याविषयी बरं जवळपास तीन बैठका यापूर्वी झालेल्या आहेत. काही जागांच्यावरती त्यांनी आम्हाला समर्थन केलेलं आहे. त्यातली परवा त्यांनी एक अ, पत्रकार परिषद घेऊन आम्ही ज्या जागा बावीस जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडे दिला होता त्यातल्या एका जागेवरती त्यांनी अ, समर्थन जे आहे ते म्हणजे अ, सांगली लोकसभा जी आहे जे अ, अ, माझ्या नावाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि जर मी लढवली तर सांगलीमध्ये त्या वंचित आघाडी जी आहे, वंचित बहुजन आघाडी, ते आम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा देतील. त्यांनी समर्थन दिल्याबद्दल आम्ही अ, आमच्या पक्षातर्फे त्यांचा आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे ते स्वतः prakash ambedkar हे अकोल्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी अर्ज भरलेला आहे आणि तिथून ते लढवत आहेत. त्यामुळं आमच्या पक्षाच्या वतीनं O B C Bahujan party आणि आमचे सगळे नेते आणि कार्यकर्ते जे आहे ते त्यां त्यांच्या उमेदवारीला जे आहे सक्रिय पाठिंबा जो आहे तो आजच्या बैठकीत अ, आम्ही आज व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरची जागा जी आहे, कोल्हापूरला जिल्ह्यामध्ये दोन जागा आहेत, एक कोल्हापूर आणि दुसरी हातकणंगले जी आहे. कोल्हापूरमध्ये स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे लढ निवडणूक लढवत आहेत. त्या ठिकाणी आमच्या बैठकीत एकमत झालं की शाहू महाराज शाहू महाराजचे वंशज या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. ते कुठल्या पक्षावरती लढवत आहेत, कुठल्या चिन्हावर लढवत आहेत हा आमचा विषय नाही आहे. पण ज्यांनी आम्हाला पहिल्यांदा या ओबीसीना महाराष्ट्रामध्ये आरक्षण दिलं गेलं त्यांचा वारसदार जो आहे तो या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. आणि त्यामुळं आमचं कर्तव्य बनतं आहे की आमच्या सगळ्या या कोल्हापूर जिल्ह्यातला ओबीसी भटकेमुक्त बांधव जो आहे तो त्यांनी त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहावं अशी आमची भूमिका जी आहे ती आजच्या बैठकीत आम्ही व्यक्त केलेली आहे. उद्या सकाळी आम्ही कोल्हापूरला आम्ही जात आहोत. कोल्हापूरला आम्ही छत्रपती शाहू महाराजांची भेट घेणार आहोत आणि त्यांना आणि सक्रिय पाठिंबा आणि त्यांना भेटून आम्ही देणारच आहोत. त्याचप्रमाणे हे आमच्या ओबीसीचं आरक्षण जे आहे ते सध्या धोक्यात आलेलं आहे. तर आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की हे ओबीसीचं धोक्यात आलेलं आरक्षण जे आहे त्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची जबाबदारीसुद्धा जी आहे ती ह्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी घ्यावी अशी विनंती जी आहे ती आम्ही छत्रपती शाहू महाराजांना आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आम्हाला आशा आहे की अ, अ, त्यांच्या पूर्वजांनी दिलेलं आरक्षण जे आहे ते अ, त्याचं संरक्षण करण्यासाठी ते महाराष्ट्रातील तमाम ओबीसी आणि भट भटक्या मुक्तांच्या पाठीमागं ते ठामपणे उभा राहतील असा आम्हाला विश्वास आहे.